उच्च न्यायालयाबाहेर लिंबू, काळी बाहुली, नारळ व गुलाल करणीचे प्रयोग. इमारतीबाहेरच करणीचे प्रयोग. अंधश्रद्धा निर्मूलन कायदा लागू झाला तरी त्याची अंमलबजावणी आणि अंधश्रद्धेबाबत सामाजिक जनजागृती याबाबतचा प्रश्न मे उच्च न्यायालयाच्या प्रवेशद्वारीच आ वासून उभा राहिला. जातपात, वर्णभेद, लिंगभेद आणि श्रद्धा अंधश्रद्धेला कोणतेही स्थान नसलेल्या मे मुंबई उच्च न्यायालयाबाहेरच कोणीतरी नारळ, गुलाल, लिंबू, काळी बाहुली असे काया जादूसाठी म्हणून ओळखली जाणारी सामग्री यथासार मांडल्याचे आढळले आणि मे न्यायालयाच्या आवारात या प्रकारची चर्चा रंगली. मे उच्च न्यायालय इमारतीला चारही बाजूंनी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असताना हा प्रकार घडलाच कसा, असा प्रश्नही उपस्थित केला जात आहे. इमारतीत सफाई काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना हे साहित्य उचलण्यासाठी नेण्यात आले, परंतु त्यांनी ते उचलण्यास नकार दिला. त्यामुळे इमारतीबाहेरील सफाईचे काम हे महानगरपालिकेचे असल्याने पालिका कर्मचाऱ्यांनी हे साहित्य उचलण्यास बोलवण्यात आले. त्यांनीही घाबरून ते उचलण्यास नकार दिला. असे असले तरी राज्यात अंधश्रद्धा आणि जादूटोणाविषयी विरोधी कायदा अस्तित्वात असताना आणि सर्वच भावना भेदापासून दूर केवळ न्यायदानाचे कार्य सर्वोच्च न्यायालय मानणाऱ्या मे उच्च न्यायालयाबाहेरच काया जादूचा प्रकार घडल्याने उघडकीस आल्यानंतर सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. मी मुंबई उच्च न्यायालयाच्या फलकाखालीच नारळ, लिंबू, काळी बाहुली, हळद, कुंकू, गुलाल असे साहित्य मांडलेले होते. त्या संदर्भात चौकशी केली असता दोन एक दिवसापासूनच हे काया जादूचे साहित्य मे उच्च न्यायालय इमारतीच्या बाहेर ठेवण्यात आले असल्याचे असे काहींनी सांगितले. तसेच हे काया जादूचे साहित्य मे उच्च न्यायालयाच्या चार वेगवेगळ्या दिशांना म्हणजे मे उच्च न्यायालयाच्या चार प्रवेशद्वाराबाहेर ठेवण्यात आल्याचेही सांगण्यात आले. परंतु हा प्रकार कोणी केला, कधी केला याबाबत कोणालाच काही माहिती नाही.